नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. ज्या अभिनेत्रींची नाटकं, चित्रपट, मालिका आम्ही लहानपणापासून बघत मोठे झालो आणि आज त्या सुप्रसिद्ध अभिनेत्री, त्याचप्रमाणे रंगभूमीवरच्या गायिका नयनाताई आपटे आज आपल्यासोबत आहेत इथे लेक असावी तर अशी या चित्रपटाच्या निमित्ताने. नयनाताई, तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
सर्वप्रथम मगाशी जी ओळख करून दिली ना तुमची, की सर्वात तरुण मुलगी, वयवर्ष 75, तर सर्वप्रथम 75च्या निमित्ताने खूप शुभेच्छा.
आभार मानते अगदी आपण.
आणि या चित्रपटाच्या निमित्ताने काय वेगळेपण आहे ते काय सांगा?
वेगळेपण असं आहे की 35 वर्षानंतर हा एक वेगळ्या धाटणीचा चित्रपट हा येऊ पाहतोय. 26 तारखेला तो येणार आहे. हा चित्रपट एक दीड काय म्हणतात त्याला, पिढी मागे घेऊन जाणार आहे. मागच्या दीड पिढीने जे बघितलं ते याच्यात तुम्हाला बघायला मिळणार आहे. हे बघत असताना कुठंतरी आपण असं बघितलं आहे असं नक्कीच जाणवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यातून विजय कोंडकेसारखे निर्माते, ज्यांनी दादा कोंडक्यांच्याबरोबर सगळं आयुष्य काढलं आहे, ज्यांनी दादा कोंडक्यांना स्टडी केलेला आहे, त्यांच्या मनामध्ये असणारा जो विचार आहे तो विचार या चित्रपटाच्या निमित्तानं बाहेर आलेला आहे. त्यामुळे नुसती लेक असं नाही तर लेकीनं घेतलेलं डिसिजन कशी असावी, अशी असावी म्हणजे कशी असावी, कशी असावी, तर त्या पद्धतीचा घेतलेला निर्णय आत्ताची लेक ती कसं करेल, कुठेही दुभंगू न देता योग्य पद्धतीनं शिक्षणाचाही उपयोग करून संस्काराचाही उपयोग करून अशी ही लेक ही अशी असावी, कुणाला न दुखवता घर बांधणारी, हा त्याच्यातला असणारा संदेश आहे.
मुख्य म्हणजे अनेक दशक तुम्ही या क्षेत्राशी संबंधित आहात आणि आज नवीन पिढी आलेली आहे, टेक्नोसावी पिढी आलेली आहे. या सगळ्या नवीन माध्यमांची, आत्तासुद्धा आपण डिजिटलसाठी बोलतोय, तर या माध्यमांशी जुळवून घेताना काय वाटतं?
आपण घ्यायचं असतं जुळवून, आपण शिकायचं असतं. जर आपल्याला पुढे जायचं असेल, जर डिजिटल वर्ल्ड आहे आणि जर आपल्याला पुढं जायचं आहे आणि आपल्याला आपली ओळख जर कायम ठेवायची आहे, तर आपल्याला जर एखादी गोष्ट येत नसेल तर ती आपण शिकली पाहिजे. आणि ती गोष्ट मी तरी करते. नवीन पिढीबरोबर काम करताना ते सतत लॅपटॉपवर असतात, ते मोबाईलवर असतात. आम्ही मोबाईलवर नसतो, पण मोबाईल कसा वापरायचा, लॅपटॉप कसा वापरायचा चांगल्या पद्धतीनं, त्याचं प्रेझेंटेशन कसं असावं, स्वतःचं मार्केटिंग करण्याच्या दृष्टीनं त्याचा उपयोग कसा करावा, हे नवीन पिढीकडनं शिकलं पाहिजे आणि शिकलंच पाहिजे. तरच देशाचा विकास होईल की नाही माहीत नाही, आपला विकास होईल.
चित्रपटासाठी खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या चॅनलला प्रतिक्रिया दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. धन्यवाद. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.